सोने चांदीच्या भावाला लागलाय मोठा ब्रेक. पाच मिनिटांपूर्वी मोदीजींनी मोठा निर्णय घेतलाय, ज्यामुळे संपूर्ण मार्केट हादरलाय. सोने चांदीच्या बाबतीत ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर येत आहे. आता ज्या लोकांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचं होतं त्यांच्यासाठी सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यामुळे ज्या लोकांना येणाऱ्या काळात त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलाच्या लग्नासाठी सोनं खरेदी करायचं होतं ते लोक आता अक्षरशः आनंदाने नाचू लागले आहेत, कारण की सरकारनं घेतलेल्या या मोठ्या निर्णयामुळे सोन्याचा फुगा फुटला आहे. एक बातमी जिने लोक अक्षरशः नाचू लागले आहेत. सोन्याच्या भावात इतकी प्रचंड घसरण झाली आहे की ज्यामुळे सराफ बाजारामध्ये इतकी गर्दी झाली आहे की रस्त्यांवर ट्रॅफिक जॅम होणार आहे. अखेर सरकारने लोकांच्या फायद्यासाठी एक मोठा निर्णय घेतलाय, ज्यामुळे ज्यांच्या घरात लग्न आहे आणि लग्नासाठी ज्यांना सोनं खरेदी करायचं होतं हे लोक वाट पाहत होती कधी करायचं, तर अशा सर्व लोकांना आता सर्वात मोठा फायदा होणार आहे. बाजारपेठेमध्ये एक उत्साहाचं वातावरण आता निर्माण होणार संकेत दिसत आहेत, कारण सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय ज्यामुळे सोने चांदीचा नवीन भाव जाहीर झालाय. पाच मिनिटांपूर्वीच मोदीजींनी मोठा निर्णय घेतल्यामुळे सोन्याचा फुगा अखेर फुटलाय. सोन्यामध्ये विक्रमी घसरण झाली आहे. जेव्हा दोन हजार सव्वीसला सोन्याचे भाव किती असणार याविषयीची एक धक्कादायक भविष्यवाणी समोर आली. एक भविष्यवाणी जिनं सोन्याचा भाव पाच मिनिटांमध्ये कमी केला. सोन्याचा भाव कमी करणारी ही भविष्यवाणी नेमकं काय आहे? या भविष्यवाणीमुळे आजचा सोन्याचा ताजा भाव किती रुपयाने कमी झाला? का संपूर्ण मार्केटमध्ये या भविष्यवाणीने धुमाकूळ घातला आहे? सरकारने कोणता निर्णय घेतला आहे की ज्यामुळे ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचंय की हे लोक आता खुश होणार आहेत? आज सोने चांदीच्या दरात किती रुपयांनी घसरण पाहायला मिळाली? मग आजचा सोन्याचा ताजा भाव नेमकं किती, म्हणजेच आजचा अठरा कॅरेट सोन्याचा भाव किती आहे? बावीस कॅरेटचा सोन्याचा भावाचा शुद्ध सोनं आहे त्याचा एक ग्रामचा जो भाव आहे तो किती असणार? दोन हजार सव्वीसला सोन्याचे भाव काय आहे, भविष्यवाणी काय आहे? तुम्हाला लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल तर काय गुड न्यूज आलेली आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, सोनू तुम्ही किती रुपयाला खरेदी करायला पाहिजे याची देखील माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. योग्य वेळ कोणती खरेदी करण्याची योग्य वेळ आता आहे ते दोन हजार सव्वीस मध्ये आहे की नेमकं कोणत्या महिन्यात खरेदी करायचं सगळं सविस्तर व्हिडिओमध्ये पुढे काम सांगणार आहे. पहा, व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुमचा हजारोंचा नाही लाखोंचा फायदा होणार आहे. सोने चांदीच्या बाबतीत सर्वात आनंदाची बातमी आज आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून सोन्याच्या भावांनी अक्षरशः लोकांना हैराण करून सोडलं होतं. दररोज नवीन नवीन भाव वाढायचे. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते सोनं आता लाखाच्या पुढे गेले, ते आता दीड लाखाच्या वर जाईल. काही लोक तर असे म्हणत होते तज्ज्ञ लोक की दोन लाखाच्या पुढे जाईल. सोनं अक्षरशः आकाशाला टेकलं होतं. दिवाळीला जर सोनं बघितलं तर अक्षरशः एक लाख बत्तीस हजार रुपयापर्यंत सोनं दिवाळीच्या नरक चतुर्दशी दिवशी गेलं होतं. आता लोकांना वाटलं होतं काही खरं नाही, यांच्या घरात लग्न होतं त्याला काय करावं समजत नव्हतं का. जेव्हाही लग्नाला भेटलेलं सोनं दिवाळीनंतर त्याचा उतरता क्रम सुरू झाला. हळूहळू सोने उतरत होतं, पुन्हा शंभर दोनशेनी वाढत होतं, पण आज अचानक झाल्यामुळे अक्षरशः मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झाली आहे, कारण की संपूर्ण मार्केट हादरलं आहे. सरकारने नेमकं काय निर्णय घेतलाय, काय अशी नवीन वेगळी भविष्यवाणी आली आहे की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये तणाव निर्माण झालाय.
पहा, आता तुम्हाला जर लग्नासाठी, विविध कार्यक्रमासाठी, मुलीच्या मुलाच्या लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल किंवा गुंतवणुकीसाठी करायचं असेल तर शंभर टक्के ही पूर्ण माहिती तुम्ही पाहून घ्या, कारण की दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी इतकी भयानक होती की ज्यामुळे सरकारला निर्णय घ्यावा लागला आणि ज्यामुळे सोन्या पाच वर्षात झाली नव्हती तेवढी विक्रमी घसरण आता होत आहे. सरकारने कडक सूचना दिलेली आहे. रेट किंवा सोन्याचे जे दर आहे ते किती रुपयाने कमी झाले ते पुढे लगेच सांगणारच आहे, पण दर जे कमी झालेत किंवा sonyacha bhav कमी झालाय तो म्हणून तुम्ही लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचं आहे का, लगेच पळत जाऊन सोनं खरेदी करायचं आहे का, की थांबायचं आहे? कारण की गडबड करायची नाहीये. अशीच अफवा दोन महिन्यापूर्वी पसरली होती आणि त्यावेळी ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहे, कारण की त्यांनी पूर्ण माहिती घेतलेली नाही. त्यामुळेच आपण नेमका सोन्याचा भाव जो आता कमी झालाय तो आजचा भाव कितीचा आहे इथे सांगणारच आहोत, पण हा किती दिवसापर्यंत कमी राहणार आहे, दोन हजार सव्वीसला जानेवारीमध्ये नेमकं असं काय होणार आहे, तुमच्या लग्नासाठी सोनं खरेदी करण्यासाठी काय करायचंय सगळं सविस्तर आपण सांगणार आहोत. पहा, आता सर्वात आधी आपण आजचा ताजा भाव काय आहे, म्हणजे आजचा अठरा कॅरेट सोन्याचा ताजा भाव, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा जो भाव आहे ते आपण सगळ्यात आधी पाहतोय. आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय होती, दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी अशी काय झाली की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये हादरला आहे, हे पाहणार आहोत. आता पहा, सगळ्यात पहिला मुद्दा आपण जाणून घेतोय आजची ताजे भाव. आज किती रुपये तोळ्यांनी सोनं विकले जात आहे आणि भाव का वाढत आहेत, का कमी होत आहेत, आणि दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी, आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही काय करायचं, आजच्या आज पळत जाऊन खरेदी करायचं लोकांसारखं का तुम्ही थांबायचं, स्मार्ट बनायचं, ते आता पहा. सगळ्यात आधी आपण आजचे ताजे दर तर लगेच सांगतो, पण त्याआधी नेमकं काय कारण होतं सोन्याचे भाव वाढायचे आणि आत्ता सध्या का कमी झालं याचे कारण काय ते तुम्ही तीस सेकंदात समजून घ्या. पहा, कारण जर तुम्ही लक्षपूर्वक समजून घेतले तर तुम्हाला सोने कधी कमी होते, कधी वाढते हे तुम्हाला लगेच समजणार आहे. चांदीच्या कुठल्याही तज्ज्ञाकडे जायची गरज नाही, तुम्हाला सगळं समजणार आहे. म्हणत होते सोनं आता लाखा. आजचा सोन्याचा सद्यस्थितीतील भाव किती आहे, चांदी आज किती रुपयांनी स्वस्त झाली आहे, सर्व सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही फक्त दोन मिनिटं काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण या माहितीमुळे तुमची हजारो नाही तर लाखोंची बचत होऊ शकते. गेल्या दोन महिन्यात सोन्याने सर्व मागील विक्रम मोडले होते. लोक सोन्याचे दर कधी कमी होतात, सोनं स्वस्त कधी होईल याची वाट पाहत होते. दिवाळीच्या काळात सोन्याचे दर गगनाला भिडले होते. त्यानंतर काही दिवस ते उतरू लागले, पण आज जे घडले ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण नवीन सोने बिलाची बातमी जाहीर झाल्यानंतर गेल्या सहा महिन्यात जेवढे दर खाली आले नव्हते तेवढे एकाच दिवसात आले आहेत. त्यामुळे आजचे सोन्याचे दर पाहून तुम्हाला मनस्वी आनंद होईल. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे दर ऐकल्यानंतर तुम्ही इतके उत्साहित व्हाल की लगेच सोनं खरेदी करण्यासाठी जाल, कारण सोन्या चांदीचा अखेर मूल्यांकनाचा फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात भारत सरकारने नवीन सोने बिल लागू केले आहे, जी दोन हजार सव्वीस मधील सोन्याच्या मूल्याशी संबंधित आहे.
एक जानेवारीपासून सोन्याचे दर कसे बदलणार या संदर्भात सोने बिलाच्या या निर्णयाची बातमी आली, ज्यामुळे sonyacha bhav अक्षरशः नियंत्रणात आला आहे. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या मूल्याने लोकांना त्रास दिला होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वर जाईल, तर काही लोक दोन लाखांच्या पार होईल असे म्हणत होते. तेव्हा सोनं आभाळाला गवसणी घालत होते. पण अचानक नवीन सोने बिलामुळे संपूर्ण बाजाराचे स्वरूप बदलून गेले आहे. मग आजचे सद्य सोन्याचे दर किती आहेत, चांदीचे दर किती ते मी सांगेनच, पण मग सोने बिलाने सोन्या चांदीवर कशा प्रकारे प्रभाव टाकला आहे, दोन हजार सव्वीसमध्ये दर किती रुपयांनी राहतील, दोन हजार सव्वीसमध्ये असं काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला धावत आहेत. पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध समारंभांसाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं विकत घ्यायचं असेल तर तुम्ही ही माहिती पूर्णपणे पाहून घ्या. पहा, सर्वात आधी आपण चांदीचे वर्तमान दर पाहतोय. एक ग्रॅम चांदीचा जो दर आहे तो एकशे एक्कावन्न रुपये पन्नास पैसे प्रति ग्रॅम आहे. त्यानंतर दहा ग्रॅम चांदी एक हजार पाचशे पंधरा रुपयांत मिळणार, तर एक किलोचा आजचा चांदीचा भाव एक लाख एक्कावन्न हजार पाचशे रुपये असणार. आता सगळेजण ज्याची वाट पाहत आहात तो म्हणजे सोन्याचा दर. अठरा कॅरेट सोन्याचा जो दर आहे एक ग्राम वजनाचा तो आहे नऊ हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति ग्रॅम. तोच अठरा कॅरेट दहा ग्राम सोन्याचा दर बघायला गेलं तर तो आहे चौऱ्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचा दर जो आहे तो एक ग्रामसाठी अकरा हजार दोनशे चोवीस रुपये प्रति ग्रॅम. तोच बावीस कॅरेट दहा ग्रामचा दर असेल एक लाख बारा हजार दोनशे चाळीस रुपये. चोवीस कॅरेट सोन्याचा दर बघायला गेलं तर एक ग्रामसाठी बारा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि दहा ग्राम चोवीस कॅरेटचा दर आज बघायला गेलं तर एक लाख तेवीस हजार आठशे रुपये आहे.